मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ही शासनाने सुरू केलेली आहे आणि लाडक्या बहिणीला दरमहा पंधराशे रुपये दिल्या जात आहे. पण भाषाचं काय? ज्या शाळेत भाषा शिक्षण घेतो त्या शाळेची अवस्था आपण बघू शकता. मुख्यमंत्री साहेब, आपण या भाषांचं काय करणार? ज्या शाळेत लाडक्या बहिणीचे मुलं शिकतात त्या ते मुलं कसे शिक्षण घेतात आपण प्रत्यक्ष बघू शकता. ही पहा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंगपिपरी, या शाळेची प्रत्यक्ष परिस्थिती पहा काय आहे ते. आज जाऊन बघू आपण कशा प्रकारचे मातीचे ढिगार आहेत, शाळा गळकी आहे. हे पहा मातीचे ढिगार साचले, पडकी शाळा, गळकी शाळा, किती भयावह परिस्थिती आहे. आणि आपण एकीकडे लाडकी बहीण योजना सुरू केली, पण ज्या शाळेत लाडक्या बहिणीचे मुलं शिकतात शा त्या शाळेची अवस्था काय आहे? या खोलीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. याच याच्यात कशा प्रकारचं मुलांनी शिक्षण घ्यायचं? इचू, काळा, साप याच्यात खूप प्रमाणात भीतीदायक शाळा आहे. ही परिस्थिती बघा किचन शेडची. या किचन शेड मध्ये कशा प्रकारे परिस्थिती आहे. ही आपल्या भाषांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. प्रत्यक्ष बघा कशा प्रकारची ही व्यवस्था आहे. टाकी नुसती दिसायला आहे. आपण एवढा मोठा गाजावाजा करून महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली, पण या लाडकी बहिणीचं भविष्य काळ भविष्य ज्याच्या हातात आहे त्यांचे मुले आज कशा शाळेत शिक्षण घेत असतील? आपण प्रत्यक्ष बघितलं की किती भयावह परिस्थिती आहे, किती कठीण परिस्थिती आहे. पैसे आले का लाडक्या बहिणीचे?
पैसे आले तर लाडक्या बहिणीचे, पण पैसे येऊन काय करता? आमच्या लेकराच्या शाळेची सोय नाही, काय नाही. शाळेला कुंपण नाही, चौकून गेट नाही शाळेला टाकलेला. आयचण झाले मला ती चुकाड्याचं भी वाटते लेकराचं. पियाची सोय नाही, टाकी नाही, नळ योजना नाही बरोबर आमच्या इथं. इकून तिकून पाणी आणावं लागतंय. लेकरायला पाणी पियाला भेटत नाही तिथं शाळेवर. घरून बाटला भरून येतात, ती जेवणाच्या टायमाला संपून जाते बॉटल.
शाळा पडकी आहे, विचुकाड्याचा भे वाटतंय, लेकरं फिरायली आहेत, गर्दा झाला तिच्या, पत्र नाही त्याच्यावर, काय नाही, कुठं गळायली बदबद पाण्यानं, व्यवस्था नाही जा कोणतीच. मग आता ही काय व्यवस्था आहे तिथं हे करून द्या. हां, शासनानं लक्ष द्यावं याच्यावर.
व्यवस्था कोणतीच नाही इथं.
काही निदान नाही शाळेचं. तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे पाठवायले, लाडक्या बहिणीची योजना चालू केली, तसं आमचं जरासं शाळेवर लक्ष द्या. आमच्या शाळेत सगळं काही बी नियम लागू केलेले नाहीत. पाण्याची व्यवस्था नाही, पुन्हा लेकरायला सुविधा नाही, गेट नाही, चौकून तणकट आहे, लेकरायला इचुकाड्याचं भेव वाटायला आम्हाला. शाळा चेक पडकी आहे, पाणी आला की लेकरायला घरात पळत यावं लागायले, ले पाण्याचं भेव वाटायले. चेकचं शाळा पडाय झालेली आहे, वारं वादन आलं की भीती वाटायली लेकरायची.
शासनाने गाजावाजा करून जी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याचा त्याला उदंड प्रतिसादही खूप मोठ्या प्रमाणात मिळाला. पण या लाडक्या बहिणीसाठी एवढा खटाटोप शासनाने केलेला आहे, पण त्या लाडक्या बहिणीच्या मुलांचं काय, ते कशा परिस्थितीत शिक्षण घेत असतील हे तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवलंय. आज त्यांच्या शिक्षणाचा म्हणजे लाडक्या बहिणीचा पूर्ण भविष्य आज अंधारमय झालंय. आज जिल्हा परिषदच्या शाळेत गोरगरीब लाडक्या बहिणीचे मुलं शिक्षण घेतात आणि त्या शाळेकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. शासनाने इतर योजनेवर लाखो रुपये खर्च केला जातो, पण ज्या शिक्षणाने या देश घडू शकतो, या देशाची पिढी घडू शकते, यावर मात्र प्रशासन दुर्लक्ष करत आहे. नुसत्या पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला देऊन तिचा उदरनिर्वाह होणार नाही, पण तिचा भविष्यकाळ, तिचं जे भविष्य आहे ते मुल मुलगा असतो आणि या मुलाचं भवितव्य इतकं धोक्यात आहे की व्यवस्थित शाळा नाही, पाण्याची टाकी आहे पण पाणी पिण्यासाठी पाणी नाही, एवढ्या मोठ्या बिल्डिंगी आहेत, बोगस काम झालेलं आहे, मातीचे ढिगार आहेत. योग्य शिक्षण पाहिजे. लाडक्या बहिणीच्या मुलांसाठी शाळा चांगली ठेवा, त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण द्या, ही अशी मागणी आहे. दादा आम्हाला पंधराशे नको, पण माझ्या बाळाच्या शिक्षणाची सोय कर, अशी अर्थ हाक लाडक्या बहिणीने दिली आहे. हा ग्रामीण महाराष्ट्र आहे, येथील वास्तविक परिस्थिती अशी आहे, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेची खूप बिकट परिस्थिती आहे, याकडे कोणी लक्ष देणार का, हा एक चिंतनाचा विषय आहे. हा विषय आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कॉमेंटमध्ये आपले मत जरूर कळवा.